जय जय रघुवीर समर्थ. आजचा स्वामी संदेश ऐकण्यासाठी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चला, काही क्षण डोळे मिटा, एक खोल श्वास घ्या आणि स्वामींच्या चरणी स्वतःला अर्पण करा. मुख्य संदेश. स्वामी म्हणतात, मन स्थिर ठेवा, चिंता सोडा. प्रत्येक दिवस नवी संधी घेऊन येतो. तुम्ही तुमच्या कल्पनेपेक्षा जास्त सामर्थ्यवान आहात. आजचा संदेश तुमच्या आयुष्यात प्रकाश आणण्यासाठी आहे. स्वामी सांगतात, जिथे मनात शंका असेल तिथे श्रद्धा ठेवा. जिथे त्रास असेल तिथे संयम ठेवा. जिथे अडथळे दिसतील तिथे प्रयत्नांची ज्योत कायम पेटती ठेवा. लक्षात ठेवा, तुमच्या पावलांवर स्वामींची कृपा असते आणि कृपा जिथे असते तिथे काहीही अशक्य राहत नाही. आजचा दिवस सुरुवात करा या एका वचनानं: मी शांत आहे, मी समर्थ आहे, मला स्वामींची साथ आहे. प्रेरणा. आज तुम्ही कोणतेही काम सुरू करत असाल, नोकरी, व्यवसाय, अभ्यास किंवा घरातील जबाबदारी, स्वामी समर्थ तुमच्याबरोबर आहेत. लहानशी प्रार्थना सांगा, स्वामी, मला योग्य मार्ग दाखवा. माझ्या मनाला स्थिरता द्या. माझ्या घराला आनंद, माझ्या परिवाराला आरोग्य आणि माझ्या प्रवासाला तुमची कृपा द्या. या प्रार्थनेतून तुम्हाला दिवसभर सकारात्मक ऊर्जा मिळेल. आजचा स्वामी संदेश तुमच्या जीवनाला शांतता, धैर्य आणि विश्वास देऊन जावो. जय जय रघुवीर समर्थ.